श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. परमेश्वराने आपण या जीवनामध्ये आलो, आपल्याला एक दिवस कधी ना कधी जायचे आहे आणि तो दिवस कधी आहे ते आपल्याला कोणाला माहीत नाही. आम्हाला ही उद्या मरायचे आहे तरी माहीत नाही. जीवन याच प्रकारचे दुःखदायक असू शकेल या विचारांना मनातून काढून टाका की आम्ही आमच्या इच्छेने कोण्या श्रीमंत धार्मिक घरी जन्म घेऊ. आम्हाला विचारणारा कोण आहे? आमच्या या जन्मातील कर्माची फाईल पाहूनच देवता शक्ती आम्हाला ज्या मातेच्या गर्भामध्ये ठेवतील तेथेच आम्हाला जावे लागेल. नंतर आपण रडणार, ओरडणार की आमच्यावर हा अन्याय का झाला, आम्हाला असे दुःख संपूर्ण दुःखपणे जीवन का प्राप्त झाले. परंतु मागाहून पश्चाताप करून काय फायदा? बैल निघून गेल्यावर झोपा तयार करून काय उपयोग? ही गोष्ट स्मरणात ठेवा की तेथे लाच लुचपत किंवा शिफारस पत्राची काही उपयोग होत नाही. मी एक मामूली सेविका या नात्याने माझे कर्तव्य समजते की वेळेपूर्वी आम्हाला जागृत करावे. असे होऊ नाही की चोराने सर्व काही लुटल्यानंतर आम्ही झोप संपून आपण जागे व्हावे. जी वेळ एकदा निघून गेली की कायमची निघून गेली. आता तरी विचारपूर्वक सांभाळून वागा. 24 तासापैकी 3 तासाचा एक प्रहर वेळ परमेश्वरासाठी राखून ठेवा. उरलेला वेळ प्रपंचासाठी द्या. हा एकच मार्ग आहे पापकर्मापासून अलिप्त राहण्याचा. जर उरलेल्या 21 तासामध्ये आपले समाधान होत नसेल तर मग 24 तासामध्ये देखील ते समाधानी होणार नाही. कारण की ह्या मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा मिळणार नाही. आपण जीवनाचे कल्याण होण्यासाठी आतापासून स्वतःला सांभाळण्याची आवश्यकता गरज आहे. कारण जीवनाचा तर क्षणाचा सुद्धा भरोसा नाही. आपण आता देवासाठी किती वेळ देत आहोत? कारण की गप्पासाठी, TV, cinema, चित्रपट, कादंबरी वाचण्यासाठी आपल्याकडे वेळ आहे, परंतु परमेश्वराचे स्मरण, चिंतन व सेवा करण्यासाठी वेळ नाही. तेव्हा माझे अत्यंत आदरणीय बंधू भगिनींनो, आपण देखील इकडे लक्ष द्या. तारुण्यामध्ये सर्व काही करता येऊ शकते. वार्धक्य येईल किंवा नाही याचा बिलकुल भरोसा नाही. फक्त खाणे पिणे, मुलाबाळांचे पालन पोषण, उपभोग व संपत्ती मिळवण्यातच आपले जीवन फुकट घालवू नका. कारण आम्हाला हा जन्म वेळ खाण्यापिण्यासाठी मिळालेला नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत स्वयंपाक करणे, साफसफाई करणे, कपडे धुणे, TV पाहणे, कोणाच्या लग्नाला मोतीला जाणे यातील एकही कर्म तुमच्या पाप पुण्याचा वहीत लिहिले जात नाही. आता तरी समजून घ्या, विचार करा, शुद्धीवर या. कारण जर आपणास 60 वर्षाचे आयुष्य मिळाले आहे. त्यापैकी आपण किती वर्षे संसार प्रपंचामध्ये व किती वर्षे परमेश्वर चिंतनासाठी दिली याबाबत विचार करायला हवा. पुन्हा असे म्हणू नका की आम्हाला काही समजलेच नाही. पोस्ट खर्चासाठी फक्त 2 रुपयाची तिकिटे पाठवून आमची नवीन. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.